नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Navratra उत्सवानिमित्त कराड शहरामधून दुर्गा माता दौड मोठ्या उत्साहात संपन्न झाली. धर्मभक्ती आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देत कराड शहरासह तालुक्यातील सुमारे 100हून अधिक गावामध्ये पहाटे ही दौड काढण्यात येते. भगव्या फेट्यामध्ये सजलेली तरुणाई जय भवानी जय शिवरायच्या गजरात एकत्र आली आणि शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले.
धर्मभक्ती, राष्ट्रभक्ती आणि तरुणाईमध्ये एकता वाढवणं या उद्देशानं प्रतिवर्षी नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दुर्गामाता दौड आयोजित केली जाते. कराड शहर तसेच कराड तालुक्यातील 100हून अधिक गावांमध्ये दररोज पहाटेच्या वेळी ही दुर्गामाता दौड उत्साहात पार पडते. कराड येथील दत्त चौकातील शिवतीर्थापासून पहाटे 5:30 वाजता हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत या दौडीस सुरुवात होते. शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा जलाभिषेक व शिववंदना करून या दौडीचा शुभारंभ केला जातो. सहभागी तरुण भगवे फेटे परिधान करून जय भवानी जय शिवराय अशा घोषणांसह आणि दुर्गामाता व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात दौड काढतात. प्रत्येक दिवशी कराड शहरातील विविध मंदिरांपर्यंत या दौडीचं आयोजन केलं जातं. शहरातील विविध ठिकाणी महिला व स्थानिक नागरिक या दौडीचं स्वागत फुलांच्या वर्षावानं व आरतीनं करतात. संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळतं. माता दुर्गा ही सनातन हिंदू धर्मातील शक्तीची देवता आहे. देवीची अनेक रूपं, अवतार आणि कर्तृत्व यामुळे तिला शक्तिस्वरूपिणी म्हणून ओळखलं जातं. दुर्गामाता दौड या नावातच तिची ताकद आणि सार्थकता सामावलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दुर्गा मातेशी अतिशय घट्ट जोडलेला आहे. महाराजांच्या पराक्रमात, धैर्यात आणि राष्ट्रभक्तीत आई भवानीची प्रेरणा महत्त्वाची मानली जाते. आई भवानीच्या कृपेनंच शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी सुरू केलेली ही दौड हिंदू धर्मरक्षणाचं प्रतीक मानली जाते. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा तरुणांच्या नसानसात पोहोचवण्याचं कार्य या दुर्गामाता दौडच्या माध्यमातून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं करण्यात येत आहे. कराडमधील दुर्गामाता दौड हा फक्त धार्मिक उत्सव नसून धर्मजागरणाची चळवळ आहे. व्यसनमुक्ती, धर्मशक्ती आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देणारी ही दौड दरवर्षी नव्या उत्साहानं तरुणाईला प्रेरणा देते.
जय श्रीराम.
मित्रांनो, आपण गेले 35 वर्ष श्री दुर्गा माता दौड काढतोय. दुर्गा माता दौड का, कशासाठी करायची, त्यानं होणार काय? तर दुर्गा माता दौड ही शक्तीची उपासना आहे, ही देशभक्तीची उपासना आहे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पुण्यमार्गावर हिंदू समाज यावा यासाठी हा हिंदू समाजासाठी केलेला जागर आहे, म्हणजे दुर्गामाता दौड. पुण्यश्लोक श्री जिजामातांनी शिवनेरीवर नवरात्र उत्सवात शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळेस जे मागितलं असेल, देशादेवा धर्मासाठी हिंदू समाज संघटित करून हिंदूंचं सत्व स्वाभिमान टिकवणारं एक सिंहासन उत्पन्न करण्यासाठी बळ दे, हे जे आई तुळजाभवानीकडं शिवाईकडं जे मागितलं ते शिवछत्रपतींच्या रूपानं हिंदू समाजाला मिळालं. जे मागितलं तसंच शिवछत्रपती जगले, लढले. त्यासाठीच हिंदू समाजाने जसं जिजामातांनी आई भवानीकडे मागितलं तसंच हिंदू समाजाने आई भवानीकडं तेच मागणं मागावं. शिवछत्रपतींसारखं, संभाजी महाराजांसारखं देशादेवा धर्मासाठी लढण्याचं बळ आम्हालाही दे, ते मागणं मागण्यासाठी जाण्याचा उपक्रम म्हणजे श्री दुर्गा माता दौड. कराडमध्ये गेले 30 वर्ष दुर्गा माता दौड निघते. उभ्या महाराष्ट्रात गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा देशभर हा जागर सुरू आहे. आपणही घटस्थापना ते दसरा चालणाऱ्या ह्या दुर्गा माता दौडमध्ये बहुसंख्य हिंदूंनी यावं व देशासाठी धर्मासाठी आई भवानीकडे मागणं मागावं, हे सर्वांना आवाहन. जय श्रीराम.
शिवरायांसारखं रत्न भारतभूमीला लाभणं ही अभिमानाची बाब आहे. या महाराष्ट्राचा इतिहास ज्वलंत पराक्रमाचा, आई भवानीच्या आशीर्वादाचा आणि सह्याद्रीतल्या मावळ्यांच्या शौर्याचा आहे. शिवराय आजही इतिहासात जिवंत आहेत आणि सूर्यचंद्राप्रमाणे भविष्यातही राहतील. त्यांचा पराक्रम व विचार आजच्या तरुणाईच्या रक्तात भिनवणं हेच या दौडीचं खरं उद्दिष्ट आहे. न्यूज स्टेशन 7साठी कॅमेरा पर्सन विनायक मानेंसह हारून मुलानी, कराड.
सौराज्य सद्गुराम राज्या परी, शिवबाच आमचा मल्हारी, शिवबाच आमचा मल्हारी, शिवबाच आमचा मल्हारी.